या घडीची सगळ्यात मोठी बातमी सुरुवातीला आपण बघणार आहोत. लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आपण साजरा करतो आहोत.
अगदी
निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पार पडत आहे. महाराष्ट्रामधल्या दहा ठिकाणी हे मतदान पार पडतंय. एक वाजेपर्यंत मतदान किती टक्के झालं त्याची आकडेवारी सुरुवातीला आपण पाहणार आहोत. उत्साहात मतदान पार पडलेलं आहे. साधारणपणे पस्तीस पूर्णांक चाळीस टक्के इतकं मतदान एक वाजेपर्यंत पार पडलेलं आहे.
आपण बघतोय की दुपारी एक वाजेपर्यंतची आकडेवारी हातात येते आणि साधारणतः पस्तीस पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालेलं आहे.
दुपारी
एक वाजेपर्यंत जर आपण बघितलं सुवर्णा तर मतदानाचा उत्साह जो आहे तो सकाळपासूनच पाहायला मिळतोय आणि एक वाजेपर्यंत पस्तीस पूर्णांक चाळीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे.
नक्की आता दहा जागांवर कशा पद्धतीने मतदान पार पडलं तेही आपण पाहूया. दुपारी एक वाजेपर्यंतचं हे मतदान आपण पाहतो आहोत. लातूरमध्ये छत्तीस पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतकं मतदान पार पडलंय. हिंगोलीमध्ये सदतीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतकं मतदान पार पडलेलं आहे. बीडमध्ये चौतीस पूर्णांक पासष्ट टक्के इतकं मतदान पार पडलंय आणि परभणीमध्ये सदतीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकं मतदान एक वाजेपर्यंत झालं आहे.
तर आपण बघितलं तर बुलढाण्यामध्ये चौतीस पॉईंट त्रेचाळीस टक्के, अमरावती तेहतीस पॉईंट अडुसष्ट टक्के, उस्मानाबाद चौतीस पॉईंट चौऱ्याण्णव, नांदेड अडतीस पॉईंट एकोणीस, सोलापूर एकतीस पॉईंट छप्पन्न इतकं मतदान जे आहे ती टक्केवारी आपल्याला पाहायला मिळते आणि लोकांचा उत्साह सुद्धा असलेला आपल्याला दिसून येतो. एकंदरीत देशभरामध्ये ज्या आज टप्पा हा सुरू आहे याचं मतदान होतंय त्यामध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय.
आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्या संपर्कात आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. प्रवीण, पहिलं सत्र जे असतं त्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. मतदानाच्या दिवशी ऊन टाळून आणि कामावर जायचं असतं, त्यामुळे पहिल्या सत्रातच खूप सारी लोक बाहेर पडतात आणि आपलं मतदान करतात. काय सांगशील ओव्हरऑल महाराष्ट्रामधली एक वाजेपर्यंतची आकडेवारी, टक्केवारी?
सुवर्ण, आतापर्यंत जी आकडेवारी आली आहे ती आकडेवारी पस्तीस टक्के ती बेचाळीस टक्के एवढी आहे.
हम्म हम्म
म्हणजे सरासरी चाळीस टक्क्याच्या वर हे मतदान झालेलं आहे.
बर
म्हणजे याचा अर्थ साठ टक्क्याच्या वर हे मतदान जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये जे मतदान झालं होतं नागपूरसह इतर साठ ठिकाणी, त्या ठिकाणी निराशा झाली आणि मतदान गेल्या वेळेसपेक्षाही एक टक्क्यांना मतदान कमी झालं होतं.
हम्म हम्म.
त्यामुळे यावेळेस मतदार सुजाण नागरिक आहे, सुजाण मतदार आहे, जास्त आणि आणि अधिकार जो आहे त्याचा वापर करत या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये
हम्म हम्म अगदी प्रवीण मुधोळकर यांचा आपल्याशी संपर्क आणि त्यांचा आवाज आपल्यापर्यंत स्पष्ट पोहोचत नाही.
आहे.
धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं राज्यभरातली सगळी माहिती, आकडेवारी प्रवीण.